नमस्कार मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कालचा तिसरा गुरुवार, मी ठरवलं की यावेळी व्हिडिओ बनवायची पूजा करण्यासाठी. तिसऱ्या गुरुवारी मी घरात एकटीच होते. पूजा विधी सर्व मला एकटीलाच करायचं होतं. तर मग मी ठरवलं की आपण संध्याकाळी घट मांडू. ऑफिसवरून मी आले, केर कचरा काढला, हातपाय तोंड धुवून घेतलं आणि मग नंतर पूजेची सुरुवात केली. प्रथमतः मी एक स्वस्तिक काढून घेतलं आणि मग त्यावर पाट ठेवलं. पाटावर तांबणामध्ये थोडे तांदूळ घेऊन त्याच्या मध्यभागी भरलेला पाण्याचा कळस ठेवला. पाण्यामध्ये मी हळद, कुंकू, दुर्वा आणि 1 रुपयाचं नाणंसुद्धा टाकलं. बरीच वर्ष झाली मी ही पूजा करते. माझ्या मम्मीला मी ही पूजा करताना बघितलं होतं आणि मग तिच्याकडूनच मी हा वसा घेतला आहे आणि आयुष्यभर जपणार आहे. दरवर्षी मी ही पूजा करते. मला खूप समाधान मिळतं ही पूजा करून. तर अशा प्रकारे मी तांब्याच्या कळसाला आठही बाजूंनी हळद कुंकू लावून घेतलं. पुस्तकात तसं लिहिलंच आहे. आता 5 प्रकारच्या फळांची पानं मी आणली होती, ती आता मी कळसामध्ये लावून घेते आहे, कारण पुस्तकात तसंच लिहिलेलं आहे. त्यावर मी नारळ ठेवला, नारळावर वेणी घातली. आता ही लाल कलरची चुंदरी मला ॲडजस्टच होत नव्हती, कारण ती खूप छोटी आहे. मग नंतर मी ती नारळावर लावून त्याच्यावर वेणी घातली आणि मग देवीला दागिने घालण्याची सुरुवात केली. हे दागिने मी माझ्या लग्नात घेतले होते. देवीला दागिने घातल्यानंतर देवीचा लूक खूपच सुंदर दिसत होता. नथ घातल्यानंतर अजूनच चेहरा खुलून आला होता. त्याच्यानंतर मी फोटोची स्थापना केली. खायच्या पानांवर सुपारी ठेवून विडा तयार करून गणपतीचीही स्थापना केली. मग त्यांना फुलं वाहिली आणि मग आजूबाजूचा पसारा उचलून एक दिवा लावला. दिव्यासोबत अगरबत्तीही लावली. आता मी देवीला हळद कुंकू वाहून घेत आहे. जेव्हा मी हा उपास सुरू केला होता तेव्हा माझ्या गावात मम्मीच मला माहीत होती जी हा उपास करायची. त्याच्यानंतर 1-2 वर्षात मला अजून 5-6 बायका हा उपास करताना दिसून आल्या. म्हणजे ज्याला ज्याला लक्ष्मीव्रताचा महिमा समजला आहे त्यांनी हा उपास केला आणि नक्कीच त्यांची इच्छा आईने पूर्ण केली आणि हा महिमा असाच अनेक बायका करतील याची मला खात्री आहे. आणि हा बघा देवीचा लुक, किती सुंदर दिसते देवी, खूप छान, एकदम मस्त.
तुम्ही पण मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे व्रत करता का हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझा देवीचा लुक कसा दिसला हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आता यापुढे मी पुस्तक वाचणार आहे, तर तुम्हीसुद्धा ते ऐका आणि लक्ष्मीव्रताच्या कथेचा लाभ घ्या.
ओम श्री लक्ष्मी महात्म्य व्रतकथा. महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देव्य नमः. ऐका ऐका हो भाविक भक्तजन हो, ऐका ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. कथेत वर्णविला आहे श्रींचा महिमा अनंत. मनोभावे श्रद्धेपूर्वक कथेचं वाचन श्रवण केल्याने होईल सारे दुःख दारिद्र्य दूर. सुखसमृद्धी ऐश्वर्य वैभव सारे काही येई घरीदारी. श्री कृपे करुनी दीर्घायुषी सुशील संस्कारी संतती खेळती अंगणी. मनाची इच्छा पूर्ण होती सारी. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. या अवनी तळावर श्रीशक्ती, शांती, जाती, क्षांती, कांती, वृत्ती, स्फूर्ती, छाया, माया, लज्जा, सज्जा, श्रद्धा, दया, दृष्टी, माता, अधिष्ठात्री व लक्ष्मी रूपाने वसते. तिला साष्टांग दंडवत नमस्कार असो. स्वर्गात महालक्ष्मी, कैलासावर पार्वती, क्षीरसागरातील सिंधुकन्या, ब्रह्मलोकात सावित्री, गोलोकाची राधिका, वृंदावनात रासेश्वरी, चंदनवनात चंद्रा, चंपकवनाची विरजा, पद्मवनी पद्मा, मालतीवनात मालती, कुंदवनातील कुंददंती, केतकीवनात सुशीला, कंदबवनाची कंदबमाला, राजगृहाची राजलक्ष्मी आणि घरोघरी गृहलक्ष्मी अशा अनेक विविध नावांनी व रूपांनी भूतली महालक्ष्मी प्रसिद्ध आहे. अशा श्री महालक्ष्मी मातेची आहे ही कहाणी. फार वर्षापूर्वीची आहे ही गोष्ट, द्वापार युगातली, भरतक्षेत्रात सौराष्ट्र देशात घडलेली. महावीर महापराक्रमी राजा भद्रश्रवा होता अधिपती कुंतलपुरी नगरीचा. 4 वेद, 6 शास्त्रे व 18 पुराणांमध्ये निपुण असा राजा भद्रश्रवा नीतिमान व न्यायी होता. त्याची राणी होती अत्यंत देखणी, सुलक्षणी, पतिव्रता, नावे सुरतचंद्रिका. अशाच चालला होता त्यांचा संसार सुखाने व आनंदाने. व त्यात गोडी गुलाबीची भर म्हणजे त्यांना झाली 8 अपत्ये. 7 मुलांवर झाली एक मुलगी. त्या सुंदर गोड मुलीचं नाव ठेवलं होतं श्यामबाला. इकडे स्वर्गलोकी विचारताना एकदा श्री महालक्ष्मीच्या मनात आले की आपण राजा भद्रश्रवाच्या राजमहालात जाऊन निवास करावा, जेणेकरून राजा अधिक सुखी होईल व आपल्या प्रजेला तो अधिक सुखी ठेवणार. असा विचार करून श्री महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले. वृद्ध होती व म्हातारी होती म्हणून काही तिचा दैवी अंश लपेना.
त्या म्हातारीच्या चेहऱ्यावर तेज झळकत होतं. ती दारासमोर जाऊन उभी राहताच एक दासी पुढे आली लगेच व तिची चौकशी विचारपूस केली. वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता उत्तरली, देवी, माझं नाव कमळा, माझ्या पतीचं नाव भुवनेश. द्वारके नगरीला आम्ही राहतो. तुमच्या राणीला तिच्या पूर्वजन्माची विस्मृती झाली असून ते आठवून द्यायला मी इथे आले आहे. तुमची राणी ही पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार दरिद्री होता आणि म्हणून त्या दोघांची रोज भांडणे होत असत. तिचा नवरा तिला खूप मारझोड करीत असे. म्हणून त्रासाला कंटाळून ती घर सोडून राणीवणी उपाशी भटकू लागली. तिची ती अनन्य दशा परिस्थिती बघून मला दया आली व मी तिला सुख समृद्धी धनसंपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. मी सांगितल्याप्रमाणे तिने श्री महालक्ष्मी व्रत केले. श्री महालक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली व
तर माझं पुस्तक वाचून झालं आणि त्याच्यानंतर मी जेवणाला लागली. तेव्हा मी काय केलं, मोबाईलमध्ये लक्ष्मी नमनाष्टकं लावली आणि जेवण करत होते. बऱ्याचदा रिपीट झाल्यानंतर मला असं कळून आलं की लक्ष्मी नमनाष्टकं दोघंजणं कोणीतरी बोलत आहे. घरात तर कोणीच नव्हतं, मी एकटीच होते. मग असं कसं काय होऊ शकतं, म्हणून मी हॉलमध्ये बघण्यासाठी आले. तर मला असं वाटलं की आरती झाल्यानंतर जो हा तुम्ही लूक बघताय एवढा खुलून आला होता की असं वाटत होतं की प्रत्यक्षात देवीच इथे बसलेली आहे. मला असं भास झाला की खरंच इकडे देवी आहे की काय. जेव्हा मी हॉलमध्ये आले तेव्हा सगळीकडे खूप सुगंध पसरला होता आणि ती नमनाष्टकं चालू होती आणि मला डबल डबल आवाज होता. मला माहीत नाही की मला भास झाला की काय झालं, बट मला असं वाटलं की नमनाष्टकं कोणीतरी दोघंजणं बोलत आहेत. तर हा होता चमत्कार की मला खरंच प्रत्यक्ष देवीचा भास झाला. हे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.